हॅलो गाईज, मी रोहिणी, RJ sweet होममध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत कर्जतमध्ये. कर्जतमध्ये तुम्हाला लक्झरी व 2 BHK flat मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. ही आहे स्पेसियस लॉबी, दोन लिफ्ट पण दिलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. हा प्रोजेक्ट रेरा अप्रूव्ड आहे आणि रेडी टू मूव्ह फ्लॅट्स आहेत. आता पाहूया आपण 2 BHK premium लोकेशनवरती आहे. चला पाहूया आता आपण या कॉम्प्लेक्सचा sample flat.
Wow, very beautiful living area. हा एरिया 780चा बिल्टअप एरिया आहे. लिव्हिंगला तुम्हाला 60 फूटची टॅरेस मिळत आहे. जसंच तुम्हाला पहिला, तिसरा, पाचवा आणि सातव्या माळ्यावरती टॅरेस मिळणार आहे. पाहू शकता किती मोठा टॅरेस आहे. 12 बाय 14चा हा लिव्हिंग एरिया आहे, पाहू शकता. आता पाहूया आपण किचन. आता पाहूया किचन. ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म, वॉल टू वॉल style, तुम्हाला सिंक पण चांगला दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी फ्रेंच विंडो, तुम्हाला 2 फुटाची बाल्कनी दिलेली आहे. वॉशिंग मशीनचा पॉईंट पण तिथे काढून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर पाहूया आता वॉश एरिया. हा कॉमन वॉश एरिया आहे. प्लंबिंगचं काम पण खूप छान पद्धतीचं केलेलं आहे. एकदम स्पेसियस असा हा वॉश एरिया आहे. सिंक पण दिलेला आहे. आता पाहूया चिल्ड्रन एरिया. हा तुमच्या लहान मुलांना तुम्ही असा बेडरूम बनवू शकता. पहा, आपल्या स्वप्नातलं घर किती सुंदर आहे, पाहताय ना? पाहून घ्या एकदा. खूप स्पेसियस आणि खूप सुंदर असा हा चिल्ड्रन एरिया आहे, पाहू शकता. खूपच मस्त. आता पाहूया आपण मास्टर बेडरूम. बघा किती सुंदर मास्टर बेडरूम पण आहे. फॉल सिलिंग पण छान केलेली आहे. त्याच्यानंतर बघा बेड वगैरे कसं ठेवलं आहे. बघा, 780च्या एरियामध्ये तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घरही असं साकार करू शकता. जर हा रूम तुम्हाला आवडला असेल तर प्लीज खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लवकरात लवकर आमच्या ऑफिसला व्हिजिट करा आणि तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर साकार करा. इथे तुम्हाला 22 लाखापासून फ्लॅट्स अवेलेबल आहेत, तर प्लीज लवकरात लवकर या, व्हिजिट करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.